नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? मस्त मजेत ना? आज आपण हा मिनी केक पाहणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. तर पहिल्यांदा काय केलं, मी एक स्पॉन्ज बनवून घेतलाय छोटासा, म्हणजे एक कपापेक्षा कमी प्रीमिक्सचा हा केक आहे. तर काय करायचं, एका स्पॉन्जचे अशा एका डब्याने दोन पार्ट करून घ्यायचे मधून, आणि नंतर जो एक्स्ट्रा शिल्लक राहिलेला साईडचा पार्ट आहे तो काय करायचा, अजून कट करायचा, म्हणजे त्याला सेम रेषेत कट करायचा. आणि ह्याचा आपल्याला आता तिसरा पार्ट बनवायचा आहे, कारण केकला तीन लेअर असतात म्हणून हा तिसरा लेअर बघा कशा प्रकारे चाकूच्या साह्याने अशा असा कट करायचा, नंतर तो एकत्र जोडायचा आणि जसा आपण अगोदर केला होता तशाच प्रकारे हा तिसरा पार्ट बघा किती सोप्या पद्धतीने हा जो तिसरा पार्ट आहे कट झाला. तुम्ही जर ऑर्डर घेत असाल बिंटो केकचे किंवा म्हणजे मिनी केकचे, तर हे अशा प्रकारे तुम्ही स्पॉन्जपासून पण म्हणजे एका स्पॉन्जपासून पण तुम्ही हा केक बनवू शकता. नंतर मी व्हिपिंग क्रीम व्हिप करून घेतली आहे. पहिल्यांदा आपण स्पॉन्जला असं सोक करूयात आणि नंतर इथं क्रीम टाकायची आहे. म्हणजे मी पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून घेतली. इथं मी घालते रोज सिरप. हा केक माझ्या बर्थडे म्हणजे माझ्या फ्रेंडच्या बर्थडेसाठी बनवतीये. तिच्या बर्थडेसाठी ठर म्हणजे असं अचानक हा केक बनवतीये मी, कारण ठरवलं वगैरे काही नव्हतं. तिचा प्लॅनिंग कॅन्सल झाल्यामुळे तिला खुश करण्यासाठी हा केक बनवत होते, त्यामुळे मी टर्न टेबलचा वगैरे उपयोग काही करत नाही. तर म्हणजे आम्हाला घरीच कापायचा आहे ना म्हणून. तर अशा प्रकारे आपले तीन लेअर तर झाले आहेत बनवून. आता काय करूयात, हे साईडनी मी पहिल्यांदा असा विचार केला होता की हा घरीच बनवायचा आहे, तर काही नाही जास्त करायचं, पण तो नंतर मग विचार केला की दिसायला पण छान पाहिजे ना, सगळ्या साईडनी अशा प्रकारे कवर करून घ्यायचा. आता हा केक कमीत कमी दीडशे रुपयांना तुम्ही विकू शकता, बिंटो केक किंवा मिनी केक आजकाल खूप ट्रेंडमध्ये आहे. ज्यांना जास्त केक आवडत नाही किंवा वेगवेगळे केक पाहिजे असतात, म्हणजे खूप साऱ्या फ्लेवरचे, वेगवेगळ्या फ्लेवरचे, तर ते लोक अशा प्रकारे ऑर्डर करतात. खूप लोक छोटे छोटेच केक ऑर्डर करतात, कारण दिसायलाही सुंदर आणि खायला वेगवेगळे फ्लेवर्स भेटतात. तर मी काय केलंय, आता एक रॅपर घेतला आणि त्याच्या साह्याने अशा प्रकारे फिरवला. तर टर्न टेबल नसल्यामुळे एवढी व्यवस्थित फिनिशिंग आलेली नाही, तर इथं तुम्ही समजून घ्या ज्यांच्याकडे टर्न टेबल आहे, म्हणजे जे केकचे वगैरे बिझनेस करतात तर त्यांच्याकडं असतोच. आणि मग केक विकायचा म्हटल्यानंतर आपण अजून त्याच्यावरती मेहनत करतो, पण आता आम्ही हा घरीच कापणार आहे. तर पहिल्यांदा वरतून मी छान झालं होतं, पण नंतर गडबड झाली, मग मी चाकूने असं प्लेन करायचं ठरवलं, कारण मग वरती अजून मला थोडीशी डिझाईन काढायची आहे. तर खालून मी थोडेसे स्प्रिंकल्स टाकले. हा केक मी दहा मिनिटाच्या आतमध्ये बनवला होता. मग विचार करा की खूप फास्टमध्ये आणि याच्यामध्ये बनवलेला आहे, त्यामुळे समजून घ्या. स्पॉन्ज मी चार ते पाच मिनिटात बेक केला होता फक्त आणि बाकीच्या वेळात मी हा केक बनवलेला आहे. तर नंतर एक पायपिंग बॅग घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडासा पिंक शेड टाकूयात. तर इथं काय झालं, गडबड झाली. माझं जी ही आहे ना कलर आहे ना तो असा खाली येतच नव्हता लवकर. मग विपिंग क्रीम तर टाकली मी, पहिल्यांदा हा व्हाईटच फ्लावर आलेला आहे आणि नंतर मग कलर यायला लागला. त्यामुळं पण असो, आता हा घरीच केक कापायचा आहे, त्यामुळं काही टेन्शन नाही आहे. नाहीतर मग मी ही सगळी क्रीम काढली असती आणि व्यवस्थित असा केक बनवला असता, नाहीतर खाली अजून वेगवेगळ्या कमेंट्स येतील म्हणून सांगतेय. तर बघा अशा प्रकारे छोटे छोटे फ्लावर्स मी काढलेले आहेत. आता तुम्ही तुमच्या डोक्याने इथं डिझाईन काढू शकता. म्हणजे हेच तर आर्ट आहे, म्हणजे <laughs> बुकमध्ये करायच्या ऐवजी केकवरती करायचं. आणि वरतून स्प्रिंकल्स टाकले आणि मध्ये काय करणार आहे आता मी इथं जो रोज सिरप आहे तो टाकणार आहे. तिला रोज फ्लेवरचा केक आवडतो म्हणून मी रोज फ्लेवरचा बनवलेला आहे. तर बघा मस्त असा केक तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा मिनी केक कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला काय विसरू नका. Okay, bye.